महाराष्ट्रामध्ये तुळशी म्हणजे ते प्रत्यक्ष भगवंताचा अवतार आहे. तुळशी रुद्राक्ष नवे माळ प्रत्यक्ष तनु देवाची आहे. जशी गाईची हत्या होती तशी हत्या घडली नव्हती. ही हत्या साधूची नाही, ही सनातनाची हत्या आहे.
महाराष्ट्रभरात वारकऱ्यांचा सण सुरू आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या दिशेने विठुरायांच्या भेटीसाठी वारकरी हे निघालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात वारकरी संप्रदायात आनंदाचे वातावरण असताना वैजापूर तालुक्यात वारकरी संप्रदायावर विरहाची लाट आली आहे. तालुक्यातील चिंचडगाव येथे 48 वर्षीय महिला कीर्तनकाराची दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना शनिवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली होती. हरिभक्त पारायण संगीताताई अण्णासाहेब पवार, वय 58 वर्षे, राहणार चिंचडगाव असे घटनेतील मृत महिला कीर्तनकाराचे नाव आहे. एकीकडे महाराष्ट्रात पवित्र तुळशीची माळ घालणारा वारकरी संप्रदाय हा पंढरीला पांडुरंगाच्या भेटीला निघाला आहे, तर दुसरीकडे पांडुरंगाच्या भेटीला निघण्याअगोदरच वारकरी संप्रदायातील एक महिला कीर्तनकाराची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे. या महिला कीर्तनकाराच्या तुळशीच्या माळेला लागलेले रक्त बघून वारकरी संप्रदायाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहणारा प्रसंग शनिवार रोजी घडला आहे. तुळशीच्या माळेला रक्तात माखलेले बघून हरिभक्त पारायण हरिशरण गिरीजी महाराज यांनी तुळशीची माळ ही आमच्यासाठी प्रत्यक्ष देवच आहे. या घटनेबाबत देखील त्यांनी संताप व्यक्त केला आहे.
जोपर्यंत तो मारेकरी इथं येत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या बहिणीला, जी आमची एक साध्वी आहे, गंगागिरी महाराजांच्या एक त्या असणाऱ्या फडकरी होत्या, वारकरी होत्या, संन्यासी होत्या, ब्रह्मचारिणी होत्या आणि हे बेटाच्या परंपरेला फार मोठा कलंक घात आहे. आपण एक माळकरी वारकरी आज साहेब, तुमचे आमदार साहेब सुद्धा एक गुरुबंधू आहे. अशा आमच्या बहिणीची निर्घृण हत्या होणं हे अत्यंत घृणास्पद आहे. ही खास सनातनीवर मोठा घात हल्ला आहे. जो कोणी असेल तो सनातनी होऊ शकत नाही. धिक्कार असो त्या व्यक्तीचा आणि लवकरात लवकर तुम्ही अटक इथं आणल्याशिवाय आम्ही हा विधी होऊ देणार नाही अशी आमची भावना आहे.
तपास लागल्याशिवाय विधी होऊ नये सगळ्यांची इच्छा आहे संत.
महाराज, तुमचं काय म्हणजे बोला ना.
आता ही घटना घडून बराचसा वेळ झाला, तुम्ही पण या ठिकाणी आलात. आतापर्यंत तुम्ही काय प्रोसिजर केलं आहे?
आम्ही सकाळपासून त्याच तपासात आहेत आणि LCBच्या तीन टीम आहे. आमची एक टीम आहे, वैजापूरची एक टीम आहे, फॉरेन्सिक टीम, डॉग युनिट येऊन डॉग युनिट बी इथंच आहे सध्या आणि फिंगरप्रिंटची बी इथंच आहे. आणि आपण CCTV बी अनालाइजला टाकून दिलेले आहे आणि जो मोबाईल गेला आहे ते बी सर्वेलन्सवर ठेवण्यात आलेला आहे. आणि ही माझी पण बहीण आहे, आणि असं नाही की बाबा एक आम्हाला बी एक मन आहे, आम्हाला बी वाटतं की हे फार एकदम इतके दुर्दैवी झालेले आहेत की आम्हाला सुद्धा बोलायला शब्द नाही त्याला. आणि आम्ही 100% याच्यामध्ये छडा लावूच आणि त्या मार्गावर आम्ही 90% आम्ही त्या मार्गावर आहे.
नाही सर, छेडा तुम्ही लावणार आहे, 90% लावणार आहे साहेब.
90% झालेलं काम आहे, 10% बाकी आहे, पण त्याला वेळ द्यावा लागेल आम्हाला.
पण आमची विनंती अशी आहे की या घटनेला आता घडून जवळपास किती 8 घंटे झाले,
हा.
12 घंटे.
12 घंटे होत आहेत आणि आतापर्यंत तो मारेकरी तुम्ही इथं आणायला पाहिजे होता. ही आमचीवाली इच्छा आहे, आणायलाच पाहिजेत त्याला.
हा, मी सांगतो ना, सांगतो ना,
तोपर्यंत हा पुढचा विधी आम्ही होऊ देणार नाही साहेब.
मी सांगतो ना तुम्हाला.
आमची देखील विनंती तुम्हाला, तुम्ही झटपट तुमची नियंत्रणा जी आहेत ती राबवा.
हा, आमची सकाळपासून यंत्रणा ही एकदम सगळे बघताय, सकाळपासून आम्ही त्याच्यामध्ये आहे. सकाळपासून जेव्हा आम्हाला घटना घडली तेव्हापासून आम्ही पूर्ण आमचे 100% देतोय, 100%. कारण की आम्हाला बी वाटतं की ही दुर्दैवी घटना फार म्हणजे दुर्दैवी आहे. आम्हाला बी हा.
दुर्दैवी म्हणजे दुर्दैवी अशी संभाजीनगर जिल्ह्याला ही दुर्दैवी म्हणजे काय कलंकच, फार मोठा कलंक आहे
मोठा कलंक आहे, मोठा कलंक आहे मोठा.
आमच्यासारख्या साधकांनी जीवन कसं जगायचं?
वैजापूर तालुका.
मग
सर, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
आणि आम्ही आता तपासाचा भाग आहे, आम्ही 90-95% आपल्याला यश मिळालं देवाच्या कृपेने. फक्त आम्हाला थोडा वेळ द्या, कारण की आम्ही जर इथंच गुंतून पडलो तर आम्हाला बाहेर फिरता येणार नाही. एक लक्षात घ्या, आम्ही माणसंच आहे तुमच्याप्रमाणे, आम्हाला बी जीव आहे, आम्हाला बी आत्मा आहे आणि तुमच्यासारखंच आम्ही पण आहेत. आणि आम्हाला यंत्रणा ही टेक्निक आणि नॉलेज याच्यावर चालणारी आहे. आम्हाला असं कळणार नाही की लोक बंद केले की ते कुठे आहे काय. तर ही यंत्रणा आपण एकदम ॲक्टिव्ह केलेली आहे आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातूनच आपल्याला तो 100% होणार म्हणजे होणारच काम आपलं. आणि आम्ही त्या मार्गावरच आहोत हे एवढं सांगू शकतो. पण या म्हणजे ही जी आपल्या ह्या सोशल मीडियामुळं माहिती लिकेज होऊ नये यासाठी मी काही गोष्टी त्याच्यासाठी थोडं आपण बी काळजी घ्यायला पाहिजे. कारण की जर त्या लिकेज झाल्या सोशल मीडियाद्वारे तर मग आम्हाला ते थोडं अवघड जातं. ते बी तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा ठेवतो.
साहेब, सीसीटीव्ही
कारण की सगळे महातज्ञ आहेत आणि सर्व आहेत. हा, तेच म्हणतो मी, काही गोष्टी आपल्याला सोशल मीडियावर लिकेज करता येत नाही, जेणेकरून आपल्याला त्रास होईल पुढं पकडण्यासाठी. ह्या गोष्टी लक्षात घ्या अशी माझी विनंती आहे सर्वांना. कारण की मी बी समजू शकतो या अडचणी, पण आमच्या अडचणी बी तुम्ही समजून घ्या.
नाही सर, तुम्ही म्हणताय आपल्याला याचा त्रास होईल पकडण्यासाठी, आपल्याला विक्षेप येईल असं
साहेब, सीसीटीव्हीचं काय त्याच्यावर
आहे
तुमचं म्हणणं आहे.
काय लागला काय रिपोर्ट?
आहे आहेत, आपल्याला क्लू भेटलेला आहे
तर अहो यंत्रणा आपली अशी
बर
आणि तो परमात्माने आपल्याला दिलेला आहे.
बर.
आलं लक्षात? आणि त्याच्यात यश आपल्याला मिळालेलं आहे. आलं लक्षात? फक्त थोडं वेळ आवश्यक आहे.
सर, आमची एकच इच्छा आहे, कुठलाही दबाव काही आलो तरी, कारण बऱ्याच वेळा अशा प्रकरणामध्ये हे प्रकरण दाबल्या जातात.
नाही नाही, काही विषयच नाही. नाही
साधू संतांवर जिथे अन्याय होतो हा प्रकार दाबला जातो.
नाही नाही, तसं होत नाही, शक्यच नाही, शक्यच नाही, शक्यच नाही,
नाही, हे आमचे वारकरी आहे, माळकरी आहे, पण या गोष्टी लवकरात लवकर तुम्ही ते मार्ग लावल्या
ताईंना
नाही, शक्यच नाही.
पाहिजे, कारण
न्याय मिळावा, कारण मागच्या वर्षी ताई आमच्या बरोबर, मागच्या वर्षी ताई आमच्या बरोबर 22 दिवस दिंडीमध्ये माझ्या बरोबर होत्या.
महाराजांना मी माझा आमचा नेहमीचा संपर्क आहे, महाराजांचा संपर्क आहे. हा हा हा,
आताही आम्ही दिंडीच्या परंड्यापासून फक्त ताईंचा हे घटना ऐकल्यानंतर विश्वास बसत नव्हता म्हणून माघारी आलो. आणि 15 तारखेला आमची याच जागेवर भेट झाली होती. माझ्याबरोबर वैजापूरचे सद्भक्त होते गोलक वगैरे बरोबर. तेव्हाही त्यांनी थोडंसं इथं जे त्रासदायक वातावरण होतं त्याबद्दलही त्यांनी आम्हाला कल्पना दिली होती. त्यातले काही व्हिडिओ पण आमच्याकडे आलेले आहेत सर. त्यांना रात्रीची इथं काही शिवीगाळ झाली होती, ते पण व्हिडिओ आमच्याकडे आलेले आहेत. आणि त्यांना आम्ही शब्द दिला होता की ताई दिंडी झाल्याच्या नंतर आपण काहीतरी इथं प्रोसिजर करून काही ना काही होईल. तर पण तिथूनही पर्यंत की ते ताईंनाच संपवलं. आणि आमच्यासारख्या ज्या साधक आहेत साध्वी, तर अशा जर घटना झाल्या सर, सनातन धर्माचे जे खांब आहेत त्यांच्यावर जर असा आघात झाला तर पुढे धर्माचं काय होणार आहे? ही जी धर्माची फार मोठी हानी आहे. आणि जी नवीन पिढी या क्षेत्रामध्ये येणारी आहे संन्यास्त परंपरेकडे, ती कशी येणार आहे सर? वारंवार जर साधू संतांच्या हत्या होत असतील तर धिक्कार आहे. ज्या भूमीमध्ये साधू संत एवढे सुरक्षित होते, विशेष म्हणजे वैजापूर तालुका म्हटलं की बेटाची परंपरा आणि वैजापूर तालुका म्हटलं की उभ्या महाराष्ट्राचं असं श्रद्धास्थान आहे की वैजापूर तालुक्यामध्ये साधू संतांसाठी सर्वात पोषक वातावरण आहे. आणि त्याच तालुक्यामध्ये जर एवढी हृदयद्रावक जर घटना घडत असेल सर, तर धिक्कार आहे. बस आम्हाला फक्त न्याय हवाय.
100% भेटेल. आता नेहमी आमच्या संपर्कात राहते महाराज, तर त्यांना विचारा माझं काम करत.
नाही सर, तुमच्या कामाला सॅल्यूट आहे, फक्त आमच्या ताईला तुम्ही न्याय द्या.
आणि मी प्रांजळपणे मी काम करणार आणि 100% माझे देणार,
कारण सर विषय असा होता, 15 तारखेला आम्ही इथं आलो, त्यावेळेस पाहिलं मंदिराला कुलपं लावलेली होती. दगडाच्या देवीचं असं म्हणत नाही आम्ही, त्या देवतेचं पूजन करा, पण जिवंत देवी बाहेर तरसत होत्या सर पूजन करण्यासाठी. मंदिराला कुलपं लावलेली होती आणि जिवंतपणे त्यांना न्याय नाही भेटला सर, पण किमान गेल्यावर तरी त्यांना न्याय द्या, हीच मागणी सर.
100% मिळेल,
आणि जो मारेकरी आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी, बस हीच आमची मागणी सर.
100% 100%.
रक्तामध्ये खुशते आपल्या सरकार याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुळशी म्हणजे ते प्रत्यक्ष भगवंताचा अवतार आहे.
ही माळबा.
तुळशी रुद्राक्ष नवे माळ प्रत्यक्ष तनु देवाची या. जशी गायीची हत्या होती तशी हत्या घडली नव्हती.
ते पाहिलं.
भगवान करू तुम्हाला शक्ती बुद्धी बळ देऊ आणि लवकरात लवकर त्या मारेकऱ्याला तुम्ही काहीतरी दंडनीय शिक्षा द्या.
आपला आशीर्वाद बी गरजेचा आहे, सर्वांचा आशीर्वाद गरजेचा आहे.
नंतर परत आमदार साहेबांना पण आमची विनंती हात जोडून की तुम्ही आमच्या ताईला न्याय द्या सर.
आणि आमदार साहेब
जिवंतपणे त्यांना खरंच न्याय नाही भेटला, पण आता तरी त्यांना न्याय द्या सर.
नाही नाही.
सकाळपासून ती सर इथंच आहे, पण.
15 तारखेला आम्ही इथं येऊन गेलो, आम्ही त्यांची परिस्थिती पाहिली सर.
सर, सकाळपासून इथं त्यांचा प्रयत्न चालू आहे.
आमच्या ज्या साधिका होत्या, आमच्या ज्या साध्वी होत्या, आमच्या ज्या विदुषी होत्या, संगीताताई पवार काही दिवसापूर्वीच त्या नर्मदा परिक्रमेला गेल्या होत्या आणि एकटाच नर्मदा परिक्रमा करून त्या आल्या आणि त्यांनी एक असं मोठं अनुष्ठान या ठिकाणी चालू केलं की नाही, संकल्प घेतला की नाही, मी आता घरी राहणार नाही. पूर्वी वडिलाबरोबर त्या राहत होत्या, आईबरोबर राहत होत्या, परंतु त्यांनी असा निर्णय घेतला की मला बस आता तपस्या करायचं आणि इथंच राहायचं, याच ठिकाणी राहायचं. आणि योगायोगाना प्रतिपदेपासून परवाच्या दिवसापासून गोपनीय नवरात्र, गुप्त नवरात्र ज्याला आम्ही म्हणतो, ते चालू झालेलं होतं. आणि त्यांच्या साधन भजन चालू असताना, त्यांची एक उपासना चालू असताना अशा महान शक्तीचा या ठिकाणी आघात केला, म्हणजे सनातन धर्माचा फार मोठा आघात झालेला आहे, हे आम्ही मानतो सर. आणि आम्ही विनंती करतो तुम्हाला की त्या आमच्या शक्तीला, त्या मातेला, त्या देवीला तुम्ही न्याय द्यायला पाहिजे.
15 दिवसापूर्वीच महंत रामगिरी महाराज हस्ते नवीन इमारतीचं भूमिपूजन, आमदार साहेबांची सगळेच उपस्थित होते.
आम्ही होतो कार्यक्रमात, आम्ही होतो कार्यक्रमात.
तर त्यांची इच्छा होती हे झाल्यानंतर पंढरपूरला जायचं. आता एक दोन दिवस पंढरपूरला जाणार होते.
आमच्या बरोबरच येणार होत्या त्या.
काल ही दुर्दैवी घटना
आमच्याच दिंडीमध्ये येणार होत्या त्या.
गेटचं कुलूप लावले का म्हणे, आपण चाललो म्हणे वारीला.
माझं मत सांगू का थोडा? ही हत्या साधूची नाही, ही सनातनाची हत्या आहे.
सनातनाची हत्या आहे.
साधू कधी मेलेलाच असतो, साधू कधी जिवंत नसतो. साधू देवाकरता साक्षी देतो, मेलेला असतो. पण आपण विचार करा, साधूला न्याय द्या आणि त्याला आपण फाशी झाली पाहिजे, असं परत पुन्हा अशी पुन्हा घडू नये घटना. याकरिता सर्वांनी एकजूट होऊन साहेबांनी विनंती आहे सरासकट की आपण खूप मोठे प्रयत्न करून त्या साध्वीला आपण न्याय द्याल अशी आमची अपेक्षा आहे. न्याय द्यालच तुम्ही.
100%.
ह्या सनातनाचा घात आहे, आपला घात नाही हा. साधू एकाचा नसतो. आईवडिलांची काय भावना असेल, त्यांना काय घरदार नाही का? त्यांना इथं का राहत होतं त्या देवी करताना? देवी काही करणार नाहीये. आपल्या अंगातली देवी तयार करा, शक्ती संचार करा. हे असं झाकून चालणार नाहीये. तर आपली इच्छा आहे की तुम्ही एवढं काम लवकरात लवकर मार्गी लावा आणि बघा महाराज पुढं कसं करतात नंतर काय.
साहेब सांगतील ना, आश्वासन देतील ना.
100%, मी म्हणलं ना, 100% न्याय मिळेल आणि त्याच्यासाठी आम्ही पुरेपूर आम्ही त्याच्यामध्येच आहे सगळ्या आणि ते चैन आम्हाला बी पडणार नाही, कारण की आमच्या मनाला बी तेवढाच घात झालेला आहे.
साध्वी संगीता ताई अमर रहे, साध्वी संगीता ताई अमर रहे, साध्वी संगीता ताई अमर रहे, साध्वी संगीता ताई अमर रहे. मारेकरी मुर्दाबाद, मारेकरी मुर्दाबाद, मारेकरी मुर्दाबाद.
मारेकऱ्याला फाशी शिक्षा, मारेकऱ्याला फाशी शिक्षा.
तर यानंतर पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आश्वासनानंतर सर्व संत महंतांनी विधी करण्याबाबतची सहमती दर्शवली. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे.